दिन उगवला. उठा गडे हो, दिन उगवला, धंदा करा स्वार्थाचा गडे हो, धंदा करा स्वार्थाचा. उठा गडे हो, दिन उगवला, धंदा करा स्वार्थाचा गडे हो, धंदा करा स्वार्थाचा. आया बहिणीनो ध्यान देऊनी स्वयंपाक बनवा अर्थाचा. आया बहिणीनो ध्यान देऊनी स्वयंपाक बनवा अर्थाचा. अमोल गहू पुन्हा मिळेना, तोटा पडल मग पैशाचा गडे हो, तोटा पडल मग पैशाचा. उठा गडे हो, दिन उगवला, धंदा करा स्वार्थाचा गडे हो, धंदा करा स्वार्थाचा. प्रार झाली वेळ घालू नका वाया, कन लावा कार्याला. परार झाली वेळ घालू नका वाया, कन लावा कार्याला. मृत्यू काळ जवळी आला, नाही भरवसा काळाचा गडे हो, नाही भरवसा काळाचा. मृत्यू काळ जवळी आला, नाही भरवसा काळाचा गडे हो, नाही भरवसा काळाचा. उठा गडे हो, दिन उगवला, धंदा करा स्वार्थाचा गडे हो, धंदा करा स्वार्थाचा. जयवंत म्हणे आधी अनादीचा, मोक्ष जाईल हाताचा. जयवंत म्हणे आधी अनादीचा, मोक्ष जाईल हाताचा.
हात धरून चालत नेईल जागा, देईल जवळचा गडे हो जागा, देईल जवळचा गडे हो जागा, देईल जवळचा. उठा गडे हो दिन उगवला, धंदा करा स्वार्थाचा गडे हो, धंदा करा स्वार्थाचा.